सायंकाळी सकाळ. आता वाजले 9. 9 वाजता उठले आम्ही लोक. निघाले साईनाथ. नाश्त्याच्या हॉलवरती आलोय आम्ही लोक. म्हणजे टेम्पो लागले, भजन चालू आहे, मी दाखवतो तुम्हाला. आपल्या इथे डॉक्टरची सुविधा पण आहे.
गंगा वाहती जटे मधोनी गंगा वाहती. शंभो कैलासीचा राजा, शंभो कैलासीचा राजा, दया दंडवत माझा, दया दंडवत माझा, दया करके तस्मै चले आना. बाबा की आरती करके तस्मै चले आना. चलो चलो बाई शिरडी जाना है, चलो चलो बाई बाबा को पाना है. साई अपना भाग्य विधाता, साई अपना भाग्य विधाता, वो तो रखवाला है, इसीलिए साई बाबा ने हमें शिरडी बुलाया है. शायद मेरे भाई का ख्याल, शायद मेरे बाबा का ख्याल मेरे दिल में आया है, इसीलिए साई बाबा ने हमें शिरडी बुलाया है, हमें शिरडी बुलाया है, हमें शिरडी बुलाया है, हमें शिरडी बुलाया है, हमें शिरडी बुलाया है. सद्गुरु साईनाथ.
अरे बिगिरी बिगिरी गाडी हकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगिरी बिगिरी गाडी हकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
बिगिरी बिगिरी गाडी हाकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगिरी बिगिरी गाडी हाकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
बिगिरी गाडी हकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
बिगिरी बिगिरी गाडी हाकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
सुतारे दादा सांगतोय मी तुला, सुतारे दादा सांगतोय मी तुला, बाबांसाठी बाबांसाठी पालखी बनव, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
बाबांसाठी
बाबांसाठी पालखी बनव, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
बिगीन बिगीन गाडी हाकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगीन बिगीन गाडी हाकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
बिगीन बिगीन
गाडी हाकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
सोनारे दादा सांगतोय मी तुला, सोनारे दादा सांगतोय मी तुला, बाबांसाठी, बाबांसाठी मुकुट बनव, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
बाबांसाठी,
बाबांसाठी मुकुट बनव, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
बिगीन बिगीन गाडी हाकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगीन बिगीन गाडी हाकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगीन बिगीन गाडी हाकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
कुंभारे दादा सांगतोय मी तुला, कुंभारे दादा सांगतोय मी तुला, बाबांसाठी, बाबांसाठी केले बनव, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
बाबांसाठी,
बाबांसाठी केले बनव, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
गाडी हाकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगीन बिगीन गाडी हाकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगीन बिगीन गाडी हाकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
शिंपी दादा सांगतोय मी तुला, शिंपी दादा सांगतोय मी तुला, बाबांसाठी, बाबांसाठी कफनी बनव, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
बाबांसाठी,
बाबांसाठी कफनी बनव, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
बिगीन बिगीन गाडी हाकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगीन बिगीन गाडी हाकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
बाळू दादा सांगतोय मी तुला, बाळू दादा सांगतोय मी तुला, बाबांसाठी, बाबांसाठी पालखी सजव, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
बाबांसाठी,
बाबांसाठी पालखी सजव, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
बिगीन बिगीन गाडी हाकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला. बिगीन बिगीन गाडी हाकल, ही पालखी चालली शिर्डी गावाला.
लालूल्या
डोंगरावर आहे घरून, आई तुझं उंगवत्या सूर्यासमोर घरून, आई तुझं उंगवत्या सूर्यासमोर घरून,
आई तुझं उगवत्या सूर्यासमोर करू, आई तुझं उगवत्या सूर्यासमोर करू.
आई तुझं लालूल्या डोंगरावर आई घरून, आई तुझं लालूल्या डोंगरावर आई घरून,
आई तुझं लालूल्या डोंगरावर आहे घरून, आई तुझं लालूल्या
डोंगरावर आहे घरून, आई तुझं उगवत्या सूर्यासमोर घरून, आई तुझं अग साजने माझ्या बाया भूकल्यान ग, साजने माझ्या बाया भूकल्यान ग.
साजनी माझ्या बाया भूकल्यान ग, साजनी माझ्या बाया भूकल्यान ग.
हे स्वयंपाक करतो डाल भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट.
स्वयंपाक करतो डाल भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट.
जेवायला बघतान वाट ग, भक्त जेवायला बघतान वाट ग. आई माझी कोणाला पावली ग, आई माझी कोणाला पावली,
आई माझी कोणाला पावली ग, आई माझी कोणाला पावली,
आई माझी कोणाला पावली ग, आई माझी कोणाला पावली,
आई माझी कोणाला पावली ग, आई माझी कोणाला पावली.
पावली भोल्या भगताना गो, भोल्या भगताना.
पावली साई भगताना गो, साई भगताना.
पावली साईला मंडळाला रे, साईला मंडळाला.
पावली साईला मंडळाला गो, साईला मंडळाला.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली,
आई माझी कोणाला पावली ग, आई माझी कोणाला पावली.
पावली उमा बुवायाला रे, उमा बुवायाला.
पावली उमा बुवायाला रे, उमा बुवायाला.
हे धक्काने मारने का, भुक्काने मारने का, पालखी में गर्दी है. धक्काने मारने का, भुक्काने मारने का, पालखी में गर्दी है. साईला का पालखी है, पालखी में भक्तों की गर्दी है. साईला की पालखी है, पालखी में भक्तों की गर्दी है. साईला का पालखी है, पालखी में भक्तों की गर्दी है. पालखी में भक्तों की गर्दी है. साईला का पालखी है, पालखी में भक्तों की गर्दी है. साईला का पालखी है, पालखी में भक्तों की गर्दी है. साईला का पालखी है, पालखी में भक्तों की गर्दी है.
पेटवा मला माझ्या, हे मला माझ्या साईना भेटवा, मला माझ्या साईना भेटवा, मला माझ्या साईना भेटवा. या रे चिन्मयी भेटवा, हो रे चिन्मयी भेटवा, मला माझ्या साईना भेटवा, मला माझ्या साईना भेटवा, मला माझ्या साईना भेटवा. हे साई नामाचा दणका,
साई नामाचा दणका,
भक्ती भावाचं पाणी घ्याया,
भक्ती भावाचं पाणी घ्याया.
साई नामाचा.
भक्ती भावाचं पाणी ज्ञान होत्यात चापी भिजवा, त्यात चापी भिजवा, मला माझ्या
ते आले तर आपले पराठे आले.
जय साईनाथ, जय साईनाथ.
जय साईनाथ. नाश्ता विष्टा करतो आता.
काय माही सकाळ पराठा खायला या.
सकाळ सकाळी आम्ही पराठे खातोय. इथे भजन चालू आहे, दाखवलं तुम्हाला. आता इथे भूक लागली आम्हाला, नाश्ता विष्टा करतो जरा, मग भेटतो परत. आता नाश्ता करून आम्ही लोक निघालोय आणि तुम्ही लोक बघू शकता इकडे काय चालू आहे.
काय चाललंय इकडे बघा. Welcome to Saileela versus Naigaon Saileela group उर्फ नागोबा
बघा, हे बघा, खा खा खायचं आणि जीवावर आलं तर असं चालायचं.
साई बंधू. यांना ज्यूस भेटले की सर्व विसरून जाईन दुःख त्रास.
तर आता दुपारच्या हॉल्टला पोहोचलोय, 1:30 वाजलाय.
जय साईनाथ. पाहायला छान छान फोड आले, दाखवू नाही शकणार ते आपण नेक्स्ट टाइम दाखवू तुम्हाला.
नेक्स्ट टाइम
फोडा पंचावटीपर्यंत भावाने दिलेला आहे.
म्हणजे उद्या.
उद्या.
टेम्पो वगैरे सगळे लागले. आपल्या इथे पालखी समोरच आहे.
जय साईनाथ, जय साईनाथ. हा आपली बँकेत तिथे समोर आहे बघ. इथे सांगलीचा स्पॉट.
हे आपल्या भाऊने इथे आपल्याला ज्यूस आणलाय. कुठला ज्यूस आहे? आंबा ज्यूस, मँगो ज्यूस, आंबा ज्यूस, आंबा ज्यूस.
आपला विवेक शेटनी मँगो ज्यूस आणलाय.
आता आमरस.
बस बस बस.
मनीष,
हा, आता आपल्या घ्या, हाताने घ्यायचा.
बस बस बाबा.
कोण आहे रे? अच्छा, हा, आपल्या हाताने घ्यायचं बोलले ते.
आता आम्ही लोक निघालोय. आता इकडे आम्ही जसं निघणार आणि तिकडे साई सेवकची पालखीचे टेम्पोचे सगळे यायला लागले लाईनीत. बघू शकता इथे लाईनीत टेम्पो लागतील आता त्यांचे. इथे आता रात्री सेवकवाल्यांचा हॉल्ट आहे आणि आपले सगळे लोक शूट वगैरे चालू आहे. व्ह्यू बघा एकदम भारी आहे. जय साईनाथ, जय साईनाथ. तर आम्ही उतरले आता.
जय साईनाथ. आमचा स्पॉट आलाय नाश्ताचा. बघा कुरमुरे खातोय आणि चाय पितोय.
चाय आणि कुरमुरे सगळेजण तिथे बसलोय, नाश्ता करतात आहे. आता मी पण करतोय. आता नाश्ता वगैरे करून थोडा आराम करू.
तुम्ही पण या नाश्ता करा.
तर वाजले किती?
11.
सांग ना किती वाजले आता. टाइम बघतोय भाऊ आणि हा भाऊ काय पण बोलतोय.
8:21 झालेली आहे.
8:21 झाले, चाय पितोय.
40 किलोमीटर चालत आहे.
कुरमुरे. म्हणजे जास्ती आता किती, 8 5 आहे ना?
5-6 किलोमीटर.
5-6 किलोमीटरच आहे रात्रीचा पण हॉल्ट. भेटूया रात्रीच्या हॉल्टला.
डोंगर बाबा जवळ.
डोंगर बाबा जवळ. पालखी निघाली आहे नाश्ता वगैरे करून. आपला वाल्या दादा आणि राहुल दादा.
आपला भाव नाही.
आता आम्ही पोहोचलोय हॉल्टवरती रात्रीच्या. जवळच होता एकदम, 4 किलोमीटरवर. सगळे लावले बॅगेत लाईनीत आता,
जय साईनाथ. आजले लवकर आलोय, फार बरं वाटतंय.
कारण की कमी किलोमीटर होतं आपला.
कमी किलोमीटर तर पण
पण सकाळी उद्या लवकर पळायला लागणार, कारण की लय लांबपर्यंत जायचं आपल्याला.
उद्या नाही, उद्या नाही, परवा.
तेच उद्या असूनच म्हणजे रनिंग घ्यायला लागेल ना.
उद्या उद्या पंचवटीला भेटू. जय साईनाथ.
जय साईनाथ.
ब्लॉग काढू, व्हिडिओ काढूयात, मजा करूया.
काढूयात नक्की. आता रात्रीचं जेवण चालू झालंय. लाईन बघा एवढी लावली आहे आणि इथे पाऊस पण येतो आता, नॉर्मल पाऊस येतोय. तुम्हाला दिसतोय की नाही माहित नाही, पण पाऊस पडतोय आता. इकडचे झोपणारे आता पळून जातील रे.
वा सीन चल.
काय बोलायचं हो?
हा पाऊस आला, पाऊस अचानक भयानक पाऊस आलाय.
पाऊस पडतोय ते,
आता पहिला बॅगा काय तर होईल सर.
पाऊस पडतोय, सगळे पळतात आता इथे तिथे पाऊस पडतोय म्हणून. पाऊस पडतोय म्हणून सगळे उचलतात आहे. सगळे बॅगा आतमध्ये टाकतात आहे सगळे पावसामुळे.
हे खाली दिसत असेल पाणी पडतंय. हे बघा, पडला पाऊस.
आणि आता एकत्र आलेत, दिसतायत, पाऊस येतोय तर साईलीला शकता.
मागची कंपनी पुढे आलेली आहे.
हा, बरोबर आहे.
कंपनी एक
पाऊस येतोय म्हणून पब्लिक बघा कशी गावरा विवरा झाली, कुठे जागा नाही आता, कसे बसले एकदम बघा.
महिना.
लवकर आलो ते पण नाही भेटत आहे.
कोण आहे? हा.
आता पाऊस पडतोय.
पाऊस पडतोय, सगळे पब्लिक आता हे ते ह्याच्या खाली उभे आहे.
अरे, मागचा डब्बा पुढे आलाय पण झोप नाही भेटत आहे तुम्हाला.
हा, ते तर आहे, बरोबर आहे. आज लवकर आलेलो आपण, विचार केला झोपणार.
अरे की झोप पाहिजे मला आज, पालखीतून लवकर आलो, झोप पाहिजे म्हणून मला. आणि आज पाऊस पडतोय नेमका, म्हणजे नशीबच खराब आहे माझा आज.
नेमका नशीब करावं आहे. आजचा मेनू हा आहे, डाळ भात आहे, बटाट्याची आणि काय शेंगा आणि वांगा, शेंगा पण आहे बाहेर, आणि आपली बुंदी आहे आवडती गोड.
या जेवायला.
या जेवायला. आम्ही परत एकदा लाईन, आम्ही छोट्या लाईनीत आलो, पाऊस आला म्हणून ती लाईन फ्लॉप झाली. आणि बाय आपला इथे उभा आहे. साईराम साईराम.
जेवायला या, जेवायला या.
जेवण झालं आणि बोलतो जेवायला या. वा, आता जेवण वगैरे झालं आमचं सगळ्यांचं, लाईनीत आता झोपलो आम्ही. साईमय रात्र. तर तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू आम्ही. आतासाठी एवढंच. साईराम.